नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, हे विश्वरूपाचे सोहळे भोगून निवालेची डोळे, आता होता ती आधले कृष्णमूर्ती लागी. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक सहाशे सहा. गीता हा अध्यात्मशास्त्रातला ग्रंथ, पण अध्यात्मातल्या गहन तत्वांचा परामर्श त्यात आलेला असला तरी केवळ तात्विक विवेचनात जी रुक्षता असते ती गीतेमध्ये नाही. त्याचं एक कारण असं की तो ग्रंथ संवादरूप आहे. या संवादात वक्ता कोण आहे आणि श्रोता कोण आहे हे ध्यानात घेता श्रीकृष्ण हा गुरु आहे आणि अर्जुन त्याचा शिष्य आहे. जो उपदेश करणारा असतो तो साहजिकच वरच्या पातळीवरचा असतो. शिष्य या नात्यानं आपला अधिकार अर्जुन जाणून आहे, पण गुरु शिष्यांच्या या नात्याला इथे सख्य भावाची जोड दिलेली आहे. त्यामुळे इथल्या साऱ्या संभाषणात कुठलाही संकोच तर नाहीच, उलट मन मोकळेपणा आहे. भगवंत हे परमेश्वराचे अवतार, पण आजवरच्या आयुष्यात मित्रभावानं वागताना आपण त्यांच्याशी मर्यादेहून अधिक सलगी केली असं अर्जुनानं म्हटलं आहे आणि त्याबद्दल क्षमा मागितली आहे. अशा या अर्जुनावरील भगवंतांचं प्रेम इतकं अपार की त्यानं विश्वरूप दर्शनासारखा भलताच म्हणावा असा हट्ट धरला तर तोही त्यांनी पुरवला. जे उपनिषदांना देखील गवसलं नाही तेही भगवंतांनी आपल्यासमोर उभं केलं हे अर्जुन जाणून आहे. ज्ञानदेव याचं वर्णन करताना म्हणतात, कामधेनूचं वासरू मला खेळण्यासाठी आणून द्या असं एखाद्या लहान मुलानं म्हणावं किंवा चेंडू म्हणून आपल्याला चंद्र हवा असं दुसऱ्या एखाद्यानं म्हणावं, तशातला हा विश्वरूप दर्शनाचा अर्जुनाचा हट्ट होता. भगवंतांनी तोही पुरा केला. ते उग्र आणि सर्वसंहारक रूप अर्जुनानं पाहिलं आणि त्यातला तात्विक अर्थ काय तोही भगवंतांच्या बोलण्यातनं त्याच्या ध्यानात आला. पण तरी हे भीषण रूप आपल्याला नको, तर आधीचं सौम्य आणि प्रसन्न असं श्रीकृष्णाचं रूपच हवंसं वाटतं असं अर्जुनानं अखेर म्हटलं. त्याची ही इच्छा वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत त्याचे उद्गार सांगतात. विश्वरूप दर्शनाचा हा केवढा सोहळा झाला, तो मनसोक्त पाहिला आणि माझे डोळे तृप्त झाले. पण आता पुन्हा पूर्वीचं श्रीकृष्ण रूपच पाहण्यासाठी माझं मन अगदी उतावीळ होऊन गेलं आहे.
प्रथम विश्वरूप दाखवा असं म्हटलं, तोही हट्ट होता आणि आता पुन्हा श्रीकृष्ण रूप धारण करा असं अर्जुन म्हणतो आहे, हाही एक नवा हट्टच आहे असं ज्ञानदेवांनी इथं केलेल्या वर्णनातला रोख आहे.